नमस्कार सर, अ, आपलं नाव सांगा की.
नमस्ते. श्रीकांत जाधव, पारुड पारुड, Mahabaleshwar तालु तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
श्रीकांत जाधव. ॲड्रेस? Parud. अ, मोबाईल नंबर?
चौऱ्याण्णव शून्य बेचाळीस चौऱ्याण्णव तीनशे चौऱ्याहत्तर.
बरं, आपल्या हातात दोन औषधं आहेत, बरोबर आहे.
हो.
आता ही औषधं यापूर्वी तुम्ही वापरलेली होती, बरोबर, आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसले.
हम्म, बरोबर.
त्यानंतर मी आपल्या कंपनीचे आमचे महागुरू राहुल बारावकर सर यांना आपल्या प्लॉटला व्हिजिटसाठी घेऊन आलो होतो मागे.
हो,
त्यानंतर तुमचं डिस्कशन झालं, बरोबर आहे, आणि त्यातून तुम्हाला काहीतरी एक वेगळेपण दिसलं, म्हणून आज परत एकदा मी त्यांना व्हिजिटसाठी आणलेलं आहे.
बरोबर.
तर तुम्हाला आपल्या ह्या प्रोडक्टबद्दल काय सांगता येईल इतर शेतकरी मित्रांसाठी?
सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. प- प्रथमतः अं, हे बॅक्टोरिच किट आणि किट आणि आर पी एस शहात्तर हे ज्यावेळी मी सुरुवातीला वापरलं, ह्या का ह्याला मला वाटतं दीड महिना झाला, दीड महिना झाला असेल आणि झालाच. तर त्या काळामध्ये आपल्या शेतकरी बांधवांकडे मरही खूप होती आणि हे किट वापरलं त्याच्यापासून मी म्हणणार नाही की मर थांबली, पण झाडांचा ग्रोथ कमी झाला नाही माझ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं साहेब.
हं. बरोबर.
आणि आणि त्याच्यानंतर तुम्ही चर्चेला आलात आणि मला व्हिजिट दिलं, त्याच्यानंतर खरंच मला पण ह्याचा फरक पडला, पण झाडाचा ग्रोथ ह्याच्यापासून हलणारच नाही ह्याची गॅरंटी मी सगळ्या शेतकऱ्यांना देतो.
बरोबर.
म्हणून हे मी आज पुन्हा घेतलंय माझ्या नवीन प्लॉटसाठी आणि जो जुना आहे प्लॉट त्याच्यासाठी सुद्धा.
तुम्ही म्हटले ते एकदम बरोबर आहे. तुम्ही जे बोलले की मर थांबली नाही, कारण हे मरीचं नाहीच आहे, हे औषध नाही आहे, हे खाद्य आहे.
नाहीच आहे, बरोबर
हे पिकाच्या वाढीचं काम करणार आहे. त्याला जर सगळं डाएट एकत्र मिळाला, कारण ह्या बॅक्टेरियाच्या किटमध्ये आपण आठ बॉटल देतो, त्याच्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश, झिंक, सल्फर, सिलिकॉन हे सगळे आणि मायक्रोन्युट्रिएंट हे सगळे सगळे घटक एकत्र मिळवून द्यायचं काम हे बॅक्टेरिया करणार आहेत. म्हणजे जसं आपल्याला जेवणामध्ये भाजी पाहिजे, पोळी पाहिजे, वरण पाहिजे, भात पाहिजे, सगळे एकत्र पाहिजे.
बरोबर,
महिनाभर फक्त पोळीच खाल्ली, महिनाभर फक्त भातच खाल्ला असं नाही चालणार आहे. सगळं एकत्र मिळालं तर आपली तब्येत चांगली राहणार आहे. तरच पिकांना ज्यावेळेस हे सगळे घटक एकत्र मिळतील त्यावेळेस पिकांची तब्येत चांगली राहणार आहे, म्हणजे पिकाची प्रतिकार क्षमता वाढणार आहे. आणि एकदा का पिकाची प्रतिकार क्षमता वाढली, येणाऱ्या रोगराई आणि किडी ॲटोमॅटिकली कमी असणार आहे, कारण त्या रोगराईला किडीला फाईट करण्याची क्षमता त्या झाडामध्येच तयार झालेली असणार आहे. आणि झाडाची वाढ असेल आणि उत्पन्न असेल याच्यामुळे नक्कीच आपल्याला वाढलेलं बघायला मिळणार आहे.
अगदी अगदी.
धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली आमच्या शेतकरी मित्रांना.
धन्यवाद.
आणि खरोखरच हा प्लॉट आपण बघत आहात, याच्यामध्ये खूप छान रिझल्ट येत आहेत. आता हे आणखी परत एकदा त्यांनी घेतलेलं राहिलेल्या नवीन लागवडीसाठी, तर याचीही रिझल्ट आपण ज्यावेळेला परत एकदा व्हिडिओ शूट करू त्यावेळेला आपल्याला बघायला मिळतीलच. तर या शेतामध्ये जी काही आता ही स्ट्रॉबेरी लागलेली तुम्हाला दिसते, ते बघा माल कसा आहे, क्वालिटी काय आहे, अगदी अक्षरशः
तिकडं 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 न्यायला पाहिजे.
नाही, ठीक आहे ना, हरकत
याच्यामध्ये मर झालेली भरपूर प्रमाणामध्ये मर होती, तरीसुद्धा त्यानंतर हे जे आपण किट वापरलेलं आहे त्या किटमुळे बराचसा झाडामध्ये ग्रोथ आलेला आहे. आणि जे काय नुकसान झालं होतं मरीपासून, जी काय झाडं मेलेली होती ते नुकसान भरून काढण्याची ताकद आज या प्रोडक्टमुळं पिकामध्ये आलेली आहे.
नाही. फळा संख्या दाखवायची पायाजवळ इकडे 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 समोर समोर
फळांची फुलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. तर याच्यामध्ये आपण काय करूयात की एकंदरीत हे
लेफ्ट हँडला.
राईटला.
किट आणि आर पी एस शहात्तर हे कसं तुम्हाला झाडांमध्ये जास्तीत जास्त उत्पादन वाढवून देते हे लक्षात येईल तुम्हाला. त्यामुळं मित्रांनो, मर या रोगाला घाब न घाबरता आपल्या या प्रोडक्टचा वापर करा आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. धन्यवाद.